सालाबादाप्रमाणे श्री क्षेत्र बाळे येथील श्री खंडोबा देवाची यात्रा मार्गशीर्ष शुद्ध चंपाषष्ठी बुधवार 26 नोव्हेंबरपासून सुरू झाली असून रविवार दिनांक 30 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर 2025, 14 डिसेंबर 2025 या 3 रविवारी एकूण 4 दिवस खंडोबा देवाची यात्रा भरते आणि यात्रेत दर्शनासाठी लाखो भाविक महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र या 3 राज्यातून दर्शनासाठी येत असतात. रात्री 8 वाजता श्री खंडोबा देवाची पालखी आणि विद्युत रोषणाईनं सजवलेले सोलापुरात आलेले मानाचे नंदीध्वज यांची मिरवणूक पाहण्याकरता लोकांची गर्दी होत असते. तसंच यात्रा कालावधीत श्रींची पहाटे 5 वाजता काकड आरती, सकाळी 8 वाजता आणि रात्री 7 वाजता 2 वेळा महापूजा अभिषेक करण्यात येतो. तसंच दिवसभर जागरण गोंधळ, वाघ्या मुरळी नाचणं, तळी भंडारा उचलणं, वारू सोडणं, नवस फेडणं, जावळ काढणं आदी विधींचे कार्यक्रम होत असतात. तसंच भाविक यात्रेकरूंच्या दर्शनाच्या सोयीसाठी चोख पोलीस बंदोबस्त आणि सोलापूर महानगरपालिकेकडून सिटी बस सेवा आणि पाण्याची सोय केली जाते. तसंच देवस्थान ट्रस्टीचे चेअरमन विनय विजय ढेपे, सचिव सागर चंद्रकांत पुजारी, उपाध्यक्ष सुरेश पांडुरंग पुजारी, सदस्य आदिनाथ मल्हारी पुजारी, सदस्य कल्लेश्वर रमेश पुजारी आणि समस्त पुजारी मंडळी यात्रा कालावधीत भाविक यात्रेकरूंच्या दर्शनाच्या आणि विविध विधींच्या कार्यक्रमासाठी संपूर्ण दिवसभर सहभागी होऊन यात्रेचं व्यवस्थितरित्या नियोजन करत असतात. तसंच पौष शुद्ध षष्टी, बांगर षष्टी वार शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर रोजी महाप्रसाद वाटप करून सर्व पाटील, तोडकरी, कांबळे, सुरवसे आणि गावडे आदी मानकरी आणि भाविक यात्रेकरू यांना प्रसाद वाटप करून यात्रेची सांगता केली जाते.
नमस्कार, मी विनय विजय ढेपे, अध्यक्ष श्री खंडोबा देवस्थान बाळे. मार्गशीर्ष षष्ठी आज यात्रेचा म्हणजे आज घट उठले, आजपासून यात्रेला सुरुवात झाली. आज सकाळी 5 वाजता काकडा आरती होऊन श्रींचं मंदिर खुलं करण्यात आलं व 8:30 वाजता अभिषेक व महापूजा होऊन दिवसभर मंदिर भक्तांसाठी खुलं करण्यात आलं. सकाळपासून इथं धार्मिक कार्यक्रम, जागरण गोंधळ करणे, नंगर तोडणे, वारू सोडणे, जावळ काढणे असे विविध धार्मिक कार्यक्रम इथं चालू आहेत व संध्याकाळी परत एकदा श्रींची महापूजा व आरती होऊन संध्याकाळी श्रीचा छबिना हा येथील जिल्हा परिषद शाळेत जे मानाचे नंदीध्वज आहेत, घोडा पालखी व मानकरी यांच्या उपस्थितीत छबिना तिथं जाईल व तिथं गेल्यानंतर जे पारंपरिक धार्मिक नंगर तोडण्याचा कार्यक्रम आहे तो तिथं संपन्न होईल व त्यानंतर पालखी प्रदक्षिणा मारून मंदिरात येईल व जे मानकरी आहेत त्यांना मानाचा विडा देऊन आजच्या दिवसाची सांगता होईल. असेच जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता 3 रविवार आलेले आहेत, 30 नोव्हेंबर, 7 डिसेंबर व 14 डिसेंबर असे 3 रविवार यात्रा भरेल व यात्रेची सांगता 26 डिसेंबर रोजी जे मानकरी व गावकरी आहेत यांना महाप्रसाद देऊन ह्या यात्रेची सांगता होईल.
श्री क्षेत्र बाळे खंडोबा यात्रेची आज चंपाषष्ठी हा यात्रा काळातील आजचा हा पहिला दिवस आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून जी श्री खंडोबाची घटस्थापना झाली त्याचा हा आजचा हा शेवटचा दिवस आहे. श्री शंकरांनी खंडोबा मार्तंड भैरव अर्थामध्ये मणिमल्ल दैत्याचा जो युद्धाचा कार्यकाल होता हा मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत होता. या कालावधीमध्ये ज्यावेळी या पृथ्वीतलावरती सर्व ऋषीमुनी असतील, सर्व नागरिक असतील यांना मणिमल्ल दैत्याचा खूप त्रास सहन करावा लागत होता. यावेळी भगवान विष्णूंनी श्री शंकरांना वरदान दिलं आणि श्री मल्हारी मार्तंड आणि खंडोबाच्या अवतारामध्ये मणिमल्ल दैत्याचा संहार करण्यासाठी पाठवलं आणि ह्या युद्धाची सुरुवात ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून झाली होती. हे युद्ध 5 दिवस चाललं आणि या युद्धाचा शेवट हा श्री खंडेराया म्हणजे मार्तंड भैरवाचा विजयाचा दिवस हा चंपाषष्ठीचा होता. या विजयाचा जल्लोष हा सर्व देवगणांनी चाफ्याचा फुलाचा वर्षाव करून केला. त्यामुळं आजच्या या दिवसाला चंपाषष्ठी असं संबोधलं जातं आणि हा दिवस रविवार असल्या कारणानं मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ते मार्गशीर्ष शुद्ध अमावस्या म्हणजे आपली जी वेळ अमावस्या असते यामध्ये जे काही रविवार येतात या प्रत्येक रविवारी श्रीची यात्रा भरत असते. आज या आता यात्रा काळामध्ये आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र सर्व कुलदैवताचं आपलं दर्शन घेण्यासाठी आज भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत असतात. आज सकाळी पहाटे श्रीची काकड आरती झाली, त्यानंतर 8 वाजता श्रीचं महापूजा आणि अभिषेक झाला. दिवसभर या ठिकाणी जागरण गोंधळ असेल, भंडार खोबरं उधळणे, लंगर तोडणे, धनगरी ओवाय गाणे असे विविध धार्मिक कार्यक्रम होऊन श्रीची या ठिकाणी यात्रेच्या प्रत्येक रविवारी आणि आज षष्टीचा दिवस श्रीची पालखी म्हणजे छबिना, नंदीध्वज असेल, मानाचा घोडा असेल यांच्यासह ही पालखी ग्रामप्रदेश निघते आणि धार्मिक लंगर तोडण्याचा कार्यक्रम, विधिवत कार्यक्रम उरकून ही पालखी मंदिरामध्ये परत प्रस्थान करते आणि या ठिकाणी सर्व मानकरी असेल यांना पानसुपारीचा कार्यक्रम करून दिवसाची या पद्धतीने सांगता होत असते. या ठिकाणी आज यात्रेच्या निमित्तानं Solapur महानगरपालिकेकडून दिवाबत्ती असेल, साफसफाई असेल, स्वच्छता असेल इत्यादी व्यवस्था करण्यात आलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त यांच्याकडून चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर मंदिर प्रशासनाकडून भाविकांना दर्शनासाठी दर्शन रांग असेल, CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था, त्याचबरोबर अन्नदान महाप्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. अशा प्रकारे सर्व भाविक भक्तगण या ठिकाणी आमचे सर्व मानकरी आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं ही यात्रा व्यवस्थित सुरुवात झालेली आहे.
आज खंडोबाची यात्रेचा प्रारंभ झालेला आहे. तसा प्रारंभ हा नागदिवापासून झालेला आहे. आज सट आहे आणि या सटीनंतर 3 रविवार देवस्थानला आलेले आहेत. या देवस्थानचे आजचे आमचे चेअरमन विनय ढेपे व सचिव बालाजी पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण हे यात्रेचं नियोजन केलं जातं. आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तामिळनाडू आणि महाराष्ट्र अशा पूर्ण 4 राज्यातून आहे. इकडं भाविक संख्या येणारी भरपूर आहे आपल्याकडं आणि पूर्ण महाराष्ट्राचा कुलदैवत म्हणून खंडोबाला गणलं जाते. आणि आजचा मानसाठीचा बाजरीची भाकर, वांग्याची भाजी वगैरे मान देऊन देवाला निवद दाखवून उपास जे केलेले असतात ते आज उपास सोडून भक्त भाविक आपले श्रद्धेने आज निवद दाखवून इच्छा याने देवाला दर्शन घेऊन दक्षिणा देऊन आज आपलं संपन्न करतात उपवास, सगळं उपवास सोडतात सर्व.
आमचे मानाचे पुजारी आपले जवळपास 50 घर आहेत पुजारी आणि रोज एकाची आज वेगळी पूजा असते. आज आमची पूजा आहे ढेपे, मी रोहन ढेपे, असं रोज एकाची वेगळी पूजा असते. हा, पुजारी ढेपे असे दोन परिवारात आहेत आपल्या ह्या समाजात आणि हे पूजा सगळं बघतात आणि देवस्थानचे चेअरमन विनय ढेपे आहेत आणि 4 रविवार आलेले आहेत. त्यानंतर सर्व यात्रा चांगली संपन्न झाल्यावर पुजारी बांधवा पूर्ण जे मानकरी आहेत पाटील तोडकरी यांना प्रसाद स्वरूपात भांगरसट तर्फे जेवण, यात्रा समाप्तीला जेवण दिलं जातं पूर्ण संघ.
दरवर्षी प्रत्येक पुजारी म्हणजे चेंज होतात का?
नाही नाही नाही, रोज पूजा चेंज होते, पुजारी चेंज होत नाहीत, पुजारी तेच असतात सगळे.
दरवर्षी सगळेजणच असतात?
हा, सगळेजण ज्याचा ज्याचा मान असतो, ज्याची पूजा येते प्रत्येक दिवसाला ठरलेलं असतं त्या घरावर, त्या दिवसाला त्याची पूजा असते, ते तेव्हा पूजा करतात. आता आमचं घर ढेपेंचं आहे, आम्हाला 54 दिवसाला एकदा पूजा येते. आज माझा वार आलेला, मी आज बसलो असं आहे.
यल्लाप्पा होळकर या भाविकांनी मंदिर कामासाठी 100 रुपये देणगी दिलेले आहेत. धन्यवाद.